छांगुर बाबा उर्फ जमालुद्दीन फक्त उत्तर प्रदेशच नाही तर संपूर्ण देशामध्ये चर्चेत असलेला बाबा. उत्तर प्रदेश सरकारने छांगुर बाबाच्या हवेलीवरती बुलडोजर कारवाई केली आणि या बाबाचे एक एक करत सगळे कांड बाहेर यायला सुरुवात झाली. छांगुर बाबा तरुणींना फसवून त्यांचं धर्मांतर करून घ्यायचा असे आरोप त्याच्यावरती करण्यात आले. धर्मांतरासाठी त्याने प्रत्येक जातीच्या मुलींसाठी वेगवेगळे दरही निश्चित केले होते. उत्तर प्रदेशमधल्या बलरामपूर जिल्ह्यातल्या आलिशान हवेलीमध्ये छांगुर बाबाकडून धर्मांतराचं मोठं रॅकेट चालवलं जायचं. सत्तर खोल्यांच्या हवेलीवरती छांगुर बाबाने तीन कोटीपेक्षा जास्त पैसे खर्च केले होते. छांगुर बाबाकडे शंभर कोटींपेक्षा जास्त संपत्ती असल्याचं, त्याचं स्विस बँकेत अकाउंट असल्याचंही आता समोर आलंय. सध्या छांगुर बाबा आणि त्याचे साथीदार उत्तर प्रदेश एटीएसच्या ताब्यात आहेत. त्यांची चौकशी सुरू आहे. पण कधी काळी सायकलवरती अंगठ्या विकणारा जमालुद्दीन छांगुर बाबा कसा बनला? काही वर्षांपूर्वी भीक मागणाऱ्या जमालुद्दीनकडे शंभर कोटींपेक्षा जास्त पैसा कुठून आला आणि गरोदर राहण्यासाठी त्याच्याकडे गेलेल्या महिलेचा हे रॅकेट उभं करण्यामध्ये काय रोल आहे? छांगुर बाबाच्या कारनाम्यांची सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. शनिवारी पाच जुलैला उत्तर प्रदेशच्या अँटी टेररिस्ट स्क्वॉड म्हणजे एटीएसने लखनौच्या एका हॉटेलमधून छांगुर बाबा आणि त्याची जवळची सहकारी नीतूला अटक केली. अटकेचं कारण होतं उत्तर प्रदेशच्या बलरामपूरमधल्या चाळीस लोकांचं बेकायदेशीरपणे केलेलं धर्मांतर. पण काही तपास अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार धर्मांतर झालेल्या लोकांचा आकडा चाळीस पेक्षा जास्त असू शकतो. शनिवारी छांगुर बाबाला अटक झाल्यानंतर मंगळवारी आठ जुलैला बलरामपूर जिल्हा प्रशासनाकडून उतरौला तालुक्यातील मातपूर गावामध्ये छांगुर बाबाच्या आलिशान हवेलीवरती बुलडोझर फिरवण्यात आला. छांगुर बाबाच्या हवेलीचे कागदपत्र सादर करण्याचे आदेश स्थानिक प्रशासनानं नोटीस पाठवून सतरा मेला त्याला दिले होते. पण यानंतरही छांगुर बाबाकडून कोणताही प्रतिसाद देण्यात आला नाही. त्यामुळे प्रशासनाकडून बाबाच्या बेकायदेशीर हवेलीवरती कारवाई करण्यास सुरुवात झाली. पण चाळीस लोकांचं धर्मांतर बेकायदेशीरपणे बांधलेली हवेली एवढ्यापुरताच हा छांगुर बाबा लिमिटेड नव्हता. त्याची गुन्ह्यांची कुंडली त्यापेक्षा मोठी निघाली. छांगुर बाबा एकटा काम करायचा नाही, त्याची एक गँग होती जी त्याच्या इशाऱ्यावरती ऑपरेट करायची. गँगचं काम काय होतं तर अल्पवयीन मुलींच्या धर्मांतराचं रॅकेट. छांगुर बाबा आणि त्याच्या टोळीकडून गरीब मजुरी करणाऱ्या विधवा महिला यांना टार्गेट केलं जायचं. मग कधी लग्नाचं, कधी प्रेमाचं, कधी पैशांचं आमिष दाखवलं जायचं आणि नंतर त्यांचं धर्मांतर केलं जायचं. सुरुवातीला चाळीस मुलींच्या धर्मांतराचं प्रकरण समोर आलं होतं. त्यावरून पोलिसांनी तपास केला तेव्हा छांगुर बाबाच्या घरातून एक डायरी मिळाली, ज्यामध्ये शंभर जणींची नावं मिळाली. डायरीत लिहिलेल्या शंभर जणींचं धर्मांतर झाल्याचा संशय पोलिसांना होता. पण एटीएसनं या प्रकरणाचा तपास केला आणि त्यातून समोर आलं छांगुर बाबानं धर्मांतर केलेल्या तरुणींचा आकडा होता पंधराशे. छांगुर बाबाने भारतातल्या पंधराशे हिंदू मुलींचं धर्मांतर केलं होतं. याच मुलींच्या मदतीनं तो आपलं हे धर्मांतराचं रॅकेट आणखी वाढवण्याचा प्रयत्न करत होता. पण हे रॅकेट फक्त माणसांच्या मदतीवर वाढत होतं का? तर नाही.
छांगूर बाबाची मेन ताकद होती पैसा. छांगूर बाबाच्या गँगचा धर्मांतर करण्यासाठीचा रेट ठरलेला. ब्राह्मण, शीख किंवा क्षत्रिय मुलींचं धर्मांतर करण्यासाठी पंधरा ते सोळा लाख रुपये, ओबीसी प्रवर्गातली मुलगी असेल तर दहा ते बारा लाख रुपये आणि जर इतर जातींमधली मुलगी असेल तर आठ ते दहा लाख रुपये असे रेट छांगूर बाबाने ठरवले होते. छांगूर बाबाच्या गँगमधली लोकं जगभरातल्या मुस्लिम देशांमध्ये चाळीस पेक्षा जास्त वेळा जाऊन आली होती. आता या देशांमध्ये का, तर फंडिंग मिळवण्यासाठी. छांगूर बाबाच्या चाळीस वेगवेगळ्या अकाउंटमध्ये शंभर कोटींपेक्षा जास्त रक्कम आढळून आली आहे. यात सगळ्यात जास्त पैसे आले ते मिडल ईस्टमधल्या देशांमधून. साहजिकच प्रश्न पडतो, कधी काळी सायकलवरती अंगठ्या विकणाऱ्या जमालुद्दीनकडे एवढी संपत्ती आली कुठून? त्यानं एवढं मोठं रॅकेट उभारलं कसं? तर याची सुरुवात झाली उत्तर प्रदेशमधल्या रेहरा माफी गावातून. रेहरा माफी हे छांगूर बाबाचं मूळ गाव. या गावात अजूनही त्याची वडिलोपार्जित जमीन आणि घर आहे. पण मागच्या दशकभरापासून छांगूर बाबा उत्तर प्रदेशमधल्या माधपूर गावामध्ये राहतो. छांगूर बाबाच्या घरची परिस्थिती बेताचीच होती. काही वर्षांपूर्वी छांगूर बाबा भीक मागायचा, सायकलवरती गावोगावी जाऊन अंगठ्या आणि इतर रत्न विकायचा. या काळात त्याचं मुंबईच्या हाजी अली दर्ग्याला येणं जाणं व्हायचं. पण दोन हजार वीसच्या आसपास छांगूर बाबाचं नशीब अचानक उजळलं. काही स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार याच काळात छांगूर बाबाने स्वतःला सुफी संत हजरत Baba Jamaluddin पीर बाबा म्हणून घेत धर्मगुरू म्हणून काम करायला सुरुवात केली. त्याने इस्लामचा प्रचार करण्यासाठी शिजरा ए तय्यबा हे पुस्तकही प्रकाशित केलं. पण छांगूर बाबाचं मुंबई कनेक्शन एवढ्यापुरतं मर्यादित नव्हतं. त्याच्या धर्मांतराच्या रॅकेटला बळ मिळालं ते मुंबईतूनच. Neetu वोहरा उर्फ नसरीन मूळची तामिळनाडूची रहिवासी. नीतूचं लग्न मुंबईमधला उद्योगपती नवीन वोहराशी झालं. पण लग्नानंतर तिला मूल होत नव्हतं. तिला गरोदर राहण्यामध्ये अनेक अडचणी यायच्या. याच दरम्यान तिचा पती नवीन छांगूर बाबाच्या संपर्कात आला. मग हे जोडपं मुंबईहून बलरामपूरला त्याला भेटण्यासाठी गेलं. तेव्हा छांगूर बाबाने तिला काही औषधं आणि एक अंगठी दिली. त्यानंतर नवीन आणि नीतू मुंबईहून बऱ्याच वेळा बलरामपूरला येऊन छांगूर बाबाला भेटू लागले आणि छांगूर बाबाने या दोघांचं धर्मांतर केलं. त्यानं या वोहरा दाम्पत्याचा ब्रेनवॉश केला, त्यांना इस्लाम धर्म स्वीकारायला लावला आणि नवीन नावही दिली. नवीन वोहरा जमालुद्दीन झाला आणि Neetu Vohra झाली नसरीन. नीतू उर्फ नसरीन छांगूर बाबासोबत बायकोसारखीच राहायला लागली. तर नवीन उर्फ जमालुद्दीन मुंबईतलं घर सोडून उत्तर प्रदेशमध्ये छांगूर बाबासोबत राहायला गेला. यानंतर छांगूर बाबा वोहरा कुटुंबाच्या आलिशान गाड्या वापरायला लागला. उत्तर प्रदेशमधल्या उतरोला मनकापूर रोडवरती छांगूर बाबानं आलिशान हवेली उभी केली. याच हवेलीतून धर्मांतराचं सगळं रॅकेट चालवलं जायचं. एका मोठ्या बिझनेसमनचं धर्मांतर छांगूर बाबानं केलं. एवढा मोठा बिझनेसमन त्याचा भक्त झाला याची चर्चा वाढली आणि गरोदर राहण्याचा उपाय म्हणून या बाबाकडे आलेली नसरीन या रॅकेटचा चेहरा बनली. छांगूर बाबाने उत्तर प्रदेशमध्ये बेकायदेशीरपणे कॉलेज, हॉस्पिटल आणि मदरसा बांधला होता, ज्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती. मंगळवारी दहा बुलडोझर मार्फत या सगळ्या बांधकामावरती कारवाई करण्यात आली.
ही कारवाई करत असताना छांगूर बाबाच्या हवेलीमध्ये पंधरा बाय पंधराचं मॉडर्न किचन, आलिशान सोफा, इम्पोर्टेड फर्निचर, दहा सीसीटीव्ही कॅमेरे, आतमध्ये पाचशे मीटरचा खाजगी रस्ता, हवेलीच्या चहूबाजूनी कुणी आत शिरू नये म्हणून इलेक्ट्रिक भिंत अशा अनेक आलिशान गोष्टी सापडल्या. हवेलीची किंमत साधारण तीन कोटी होती. हवेलीमध्ये एक मिनी पॉवर स्टेशन सुद्धा आढळून आलं. छांगूर बाबा स्वतः या हवेलीमध्ये राहायचा, तर काही दिवस तो परदेशातही घालवायचा. पोलिसांच्या अतिक्रमण विरोधी कारवाईमध्ये एक गुप्त खोली सुद्धा या हवेलीमध्ये सापडली. या गुप्त खोलीमध्ये धर्मांतरण केलेल्या मुलींना ठेवलं जात होतं असा अंदाज आहे. यासोबतच सहा जर्मन शेफर्ड कुत्रे, बाथरूममध्ये फॉरेनच्या वस्तू, घोडा अशा सगळ्या गोष्टी या हवेलीमध्ये होत्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही हवेली छांगूर बाबाच्या नाही तर नीतू उर्फ नसरीनच्या नावावरती आहे. छांगूर बाबाकडे परदेशातून आलेला पैसाही नसरीनच्याच बँक अकाउंटमध्ये आहे. छांगूर बाबाच्या या सगळ्या प्रकरणामध्ये एटीएस सोबतच देशाच्या प्रमुख गुप्तचर संस्था सुद्धा सक्रिय झाल्या आहेत. छांगूर बाबा आणि नसरीन दोघांचे आंतरराष्ट्रीय संपर्क कुणासोबत होते, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये झालेले आर्थिक व्यवहार आणि नेटवर्किंग बाबतची सखोल चौकशी सध्या सुरू आहे. या प्रकरणामध्ये ईडीची सुद्धा एंट्री झाली असून धर्मांतराच्या प्रकरणाचा आर्थिक बाजूने तपास सुरू केला आहे. छांगूर बाबाची एक प्रॉपर्टी लोणावळ्यातही आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये खरेदी केलेली ही प्रॉपर्टी छांगूर बाबा आणि नवीनच्या नावावरती रजिस्टर करण्यात आली होती. या प्रॉपर्टीची किंमत साधारण सोळा पॉईंट एकोणपन्नास कोटी इतकी आहे. तर इतर ठिकाणच्या सगळ्या प्रॉपर्टीची किंमत ही साधारण तीनशे कोटींच्या घरात असल्याच्या बातम्या देण्यात आल्या आहेत. या सगळ्या प्रॉपर्टीच्या व्यवहारांसाठी लागणारा पैसा परदेशातून यायचा आणि स्विस बँकेतल्या बाबाच्या अकाउंटमध्येही जायचा. हिंदू तरुणींचं बेकायदेशीरपणे धर्मांतर केल्याप्रकरणी लखनौ कोर्टाने छांगूर बाबाच्या विरोधामध्ये नॉन बेलेबल वॉरंट जारी केलं होतं. त्याच्या अटकेसाठी पन्नास हजार रुपयांचं बक्षीसही घोषित करण्यात आलं होतं. त्यानंतर शनिवारी पाच जुलैला छांगूर बाबा आणि नीतू दोघांनाही उत्तर प्रदेश एटीएसने अटक केली. त्यांना कोर्टामध्ये हजर केल्यावरती कोर्टाने त्यांची रवानगी लखनौच्या डिस्ट्रिक्ट जेलमध्ये केली आहे. लखनौमधल्या गोमतीनगर पोलीस स्टेशनमध्ये छांगूर बाबा आणि नीतूच्या विरोधामध्ये केस रजिस्टर करण्यात आली आहे. बेकायदेशीररित्या धर्मांतर केल्याप्रकरणी I P सीच्या सेक्शन एकशे एकवीस ए, एकशे त्रेपन्न ए, चारशे सतरा आणि चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. तर उत्तर प्रदेश धर्मांतर विरोधी कायदा दोन हजार एकवीस नुसार सेक्शन तीन, पाच एक, पाच दोन, पाच तीन आणि आठ एक अंतर्गतही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याआधी एप्रिल महिन्यामध्ये बेकायदेशीर धर्मांतराच्याच एका प्रकरणामध्ये नीतूचा नवरा नवीन व्होरा आणि छांगूर बाबाचा मुलगा मेहबूब यांना अटक करण्यात आली होती. पण तेव्हा हे रॅकेट उघडकीस आलं नव्हतं. पण आता मात्र छांगूर बाबाचा सगळा कच्चा चिट्ठा समोर आलाय. सायकलवरती अंगठ्या विकून मोठा झालेला बाबा, ज्याच्याकडे गरोदर राहण्याचा उपाय म्हणून आलेली मुंबईतली एक महिला आणि त्यातून उभं राहिलेलं धर्मांतराचं रॅकेट आता उघड झालंय. पण तरीही हा धक्का अंतिम नाही, कारण स्थानिक पोलीस, एटीएस आणि गुप्तचर यंत्रणांचा तपास अजूनही सुरू आहे.